ओ, पिशवीत काय आणलंय?
मी वय ह्याच्यात मसाला आणलाय कुठून आपल्या देवदेवासाठी.
हा.
तर दाखवते मी, चल किचन मध्ये.
अजून काय काय आणलंय?
आणखी ना आज रविवार आहे, गुरुवारचा पण बाजार असतो आणि रविवारचा पण बाजार असतो.
हा.
तर आज त्यांनी म्हणजे मी नाही आणला, आज त्यांनी करून आणलाय बाजार.
बाजार बी आणलाय की तुम्ही? मग तुम्ही मस्त.
आणि बघा मसाल्याचा वास तर लय येतोय सगळ्यात अगोदर. तर ही देवदेवासाठी मसाला घेतलाय बनवून.
काय काय आणि मसाले काय आहे?
मसालाच आहे नुसता.
होय.
ह्याच्यामध्ये धन हळकुंड तसलं खडे मसाले काय काय लय काय काय टाकले हे मसाल्यामधले सामान. असला आवाज खमंग सुटलाय मसाल्याचा सगळ्या घरात.
भाजी काय आणली?
तर आज त्यांनी बघा मेथीची भाजी आणली, कांद्याची पात आणली, कोथिंबीरच्या 2 पेंड्या, मूग, पेरू,
अजून काय नाही आणलं? बाजारच आणलाय होय.
आणखीन दा मग बाजारात असतं की मग काय असतं, काय पाहिजे आणखी?
तेवढं.
मिरच्या, ही मिरच्या तिखट नाहीत, गवारीची शेंग आणि हुलग पण आणलेत
का तुम्ही मोजून मोजून काढले आणि काढताय की बरोबर मिरच्या साईडला, गवारी शेंग साईडला.
आणि टिकल्याच्या डब्या 2 आणल्यात आत्यांच्या. टिकले सामान आणताना कुठे गेल्या कोणास ठाऊक. आणि आणखीन कोथिंबीर आणली, कोथिंबीर मला लय लागते. वांगी आणल्यात <laughs> इकत आणले, मग इकतच आणले. अरे बाळा, परत एक 4 कोथिंबीरच्या पेंड्या झाल्या सगळ्याच वरल्या.
अहो चार म्हणजे भरपूर आणलेलं दिसतंय.
कोथिंबीर लागते जास्त. आणि काकडी, काकडी जास्त करून शंभूला आवडते. टमाटे, हा आलं एक आणले, लसूण आणलंय, लसूण तर लय महाग आहे आत्या म्हणे.
शंभूच्या आवडीची का?
आणि टमाटे एक आणले, एवढं माळव आणले. आणि कृष्णाच्या आवडीची भेंडी उद्या डब्याला त्याला द्यायला.
उद्या शाळा आहे त्याच्या.
त्याला शेव, ह्याला गवारीची शेंग म्हणता येत नाही, ती शेवग्याची शेंग दी म्हणताय करून, शेवग्याची शेंग.
त्या शेंग एवढे शेंग आहे की त्याची. गवारी शेंग आपलं काय शेवग्या शेंगा एवढी शेंग आहे की लांब लचक.
शेवग्याची शेंग एवढी असते,
पण तुमच्या हातातले बघा केवढे ते.
गवारी शेंग कसल्या पुण्य का कसली तर म्हणते त्याला. गावरण नाही, गावरण ह्याला कुस असते. आणि ही मिरच्या तिखट नाहीत. सागर, भाजी ह्याची बनवायची का?
हम्म. अरे बाबा.
<laughs> इकडं प्रियंका ताई पण आले तर नुसतं बघतात ते हसतात. अहो ह्याची भाजी केली का नाही मला रद्दे फितीप लावला कोणास ठाऊक, मटकीचा फुलग्याचा रत्तीबच लावला का?
चाल तीच बा.
आता भाजीला जी आहे तीच करणार ना मी पण.
भातात टाकायचं लय भारी.
मग ना हा फोडणीच्या भातात करायचा का मसाले भात?
हम्म. करा थोडा.
थोडाच करायचा होय.
मग काय?
30 रुपयाला पेंडी असेल, 30 किंवा 40ला.
मार्केटला तुम्ही गेल्यावर कसं व्हायचं हे?
नाही, त्या दिवशी मी गेलते की पहिल्यांदाच.
हा.
आता काय तोंडात कॅमेरा घालतो का माझ्या?
नाही, लांब आहे तुम्ही. हो का?
पहिल्यांदाच गेलती भाजीची पेंडी आणायला आणि सेम अशीच भाजी घेऊन आलते मी. 30 रुपयाला पेंडी आणि 20 रुपयाची कोथिंबीरची पेंडी आणली होती. 50 रुपये गेले तरी घेऊन घरी येऊन आत्याला म्हणते 30 रुपयाला भाजीची पेंडी, कोथिंबीर 20 रुपयाला. आणि चांगली टवटवीत बघून आणली होती कोथिंबीर पण आणि भाजी पण.
मग बाजार कसं स्वस्त आहे का महाग आहे इथला?
भाऊ तिथं टेनू होती का ना शूटिंगला आली, ती काय म्हणली, भाज्या इतक्या महाग, काय सोनं फिनं लागले काय भाज्यांना.
मग भाज्यांचा रेट मामीला मामी तुम्ही जाता का बाजारला? मामी बी जात नाही.
राधू म्हणत होते रात्री 30 रुपयाच्या दोन पेंड्या आणल्या म्हणून.
मी बी नाही जात. पेरू आणलाय ताई, पोरांना द्या पेरू कापून.
30 रुपयाच्या दोन मेथीच्या.
भाज्या ना.
मागच्या वेळेस एक मेथीची भेंडी 50 रुपयाला दोन होत्या. याला आलं का सामान त्यांचं? टाकू आपण परत त्यांचा एक व्हिडिओ मस्तपैकी घेऊन काहीतरी. मग का
त्यांचा मी आता ही भरून ठेवते फ्रीजमध्ये.
तुम्ही काय करा, निवडून ठेवा हे.
फ्रीजमध्ये हा निवडून ठेवून भरते की जिथल्या तिथं भाजी.
मिरच्या बघा, नाही तर मिरच्यात गवार टाकतात, गवारमध्ये मिरच्या करतात.
नाही बाबा, नीट ठेवते.
तसं फ्रीज मोकळाच झाला.
हा मोकळा झालाय. तशा आहेत की मिरच्या आहेत, शेपूची भाजी आहे, पुदिना पुदिना आहे फ्रीजमध्ये.
मिरच्या किती आणल्या
त्यातली कोथिंबीर संपली. ह्याच्यात ठेवते की सगळं आता फ्रीजमध्ये जिथल्या तिथं.
त्यात ठेवून टाका.
अगोदर ही काढून ठेवते वांगे ते साईडला. त्या दिवशी वांगी आणलेली अख्खी किडकी निघाली. स्वीटीसारखं वांग्याचं भरीत केलं होतं मस्तपैकी. ती व्हिडिओ नसन टाकला आहे का नाही, त्याचा पण व्हिडिओ घेतला, त्याला एडिट करावं लागेल.
नाही, तिकडे टाकायचं आहे. मग काय,
ती वांगी सगळी किडकी निघाली, अख्खी हाय अशी टाकून दिली.
पण तिने होय, तिने घेतलं बरं, कसं वाटलं तुम्हाला?
भारी भारी की मी पण त्यांचं बघून केलं की,
खरं मग. हां,
पण माझं संपलंच नाही हो भरीत केलेलं लवकर. ह्यांनी काय म्हणलं, तू त्याच्यामध्ये कोथिंबीरच्या काड्याच लय टाकल्या, लय चुका काढल्या त्यातनी माझ्या त्यांनी.
कसं भरायचं? त्याला पाला टाकायचा नुसता, निसून घ्यायची त्याला.
म्हणलं नाही बरोबर.
तू काड्याच लय टाकल्या आणि चांगलं नाही, नाही तू साधं भरीत करते तीच चांगलं लागलं म्हणले त्यांनी.
बारकी चिरल्या नाही वळखाय, बारकी चिरल्या नाही वळखाय येत.
मग मला विचारत होते की सगळीच कसं झालंय, कसं झालंय.
स्वीटीने केलेलं वांग संपलं की अहो सगळंच, आणि त्यासोबत भात लागतो.
तिकडं
का हो लाजत आहे काय?
भात वांग
काकडी खायची काकडी. टमाटा खायचा का? पिवडी उचलून खात होते.
नाही तर
पिवळे काय दणकट लावतोय.
मिळाला आता असं काही काय मांडले म्हणे ढिगारा घालते.
दुकानला मांडल्यावर मांडा बरं. बाजार तुम्ही आता मंडईला बसलाय, तुम्ही काय बसलाय बरं.
ए नाही.
<laughs> बरं, एक त्या मंडईमधली एक गोष्ट द्या की. द्या की आता तुमच्याकडे काय काय आहे?
10 रुपयाच्या मिरच्या आत्या म्हणल्या की 10 रुपयाच्या मिरच्या आणल्यात आता, म्हणून स्वस्त होत्या म्हणून आणल्या, डबल होत्या तरी.
वांगे.
कसं तू म्हणा आता बया 10 रुपये पावशेर.
हा मिरच्या होत्या. हा.
हा, म्हणायचं तसं हा.
बोल की.
काय?
आता हे मंडईला बसले आणि बाजारात बसलाय हा.
30 रुपयाच्या दोन मेथीच्या पेंड्या आणल्या तर
आम्ही हे कितीला पेंडी द्याचा?
15ला एक.
हो, 15 दुकानात पुढे सुद्धा उभा करत नाही
हो सांग.
ती नाही, ती मेथीची.
माग. मी तिला सुद्धा दुकाना पुढे उभा करत नाही राव. हे
15ला एक आताच म्हणल्या काय.
लय महाग झाले ते, 25चे दोन देतात ते बळच. ते बी तुम्ही दोन घेताय म्हणून देते म्हणतात.
लसूण लय महाग आहे.
लसूण एक उतरत नाही खाली.
आता लसूण रानात लावतात ना, लावायचा महिना संपला वाटतं लसूण.
मग काय लावला की लसूण वाटतं.
हा.
लसूण लावला की. आणि तुम्ही लावणार होता की पाठीमागं मार्केट काहीतरी करणार होता की मंडईचं काहीतरी
जागाच नाही इथं घराच्या कडेने आपल्या, सगळं एकदम प्लेन आहे सगळं.
हाय की मागं तुम्हीच लावत नाही.
कुठं आहे माती? का ते आपल्याला हानते तिथली?
त्या बोळीत
आणि बोळीत लावायचं म्हणते तर.
कुठल्या बुळे?
त्याला जायला जागा तर पाहिजे की.
हाय की गेट हाय की.
नको बाबा. हो, इथं मार्केट जवळ आहे घरापाशी, काय पाहिजे ती जाऊन आणायचं.
लेकरं का रडायला
मग काय झाले की निवडून घेतला.
झाली की भेंडी, टमाटर, काकडी, लसूण, आलं, वांग.
हे टमाटर वांगे
आता ह्याच्यातली भाजी काय बनवायची संध्याकाळी?
ह्यातलं
तेवढं वाहते भिजवलेलं. मेथीची भाजी.
कुसलू भेंडीला लयच आहे.
मी घेतलं राहिला पेरू एकटंच.
पेरू.
धुवायच्या आधीच खाऊन बसला, धुवायचं बियचं त्याला काय आणलं की खायचं.
त्याला दुलता की
त्याला धुतला हातात,
तवर तशी सुरुवात.
मग काय.
कॅमेरा धरला आणि इकडं खाताय आणि कुठनं धुतला.
अहो इथं नळ चालू करून दिलता मी माहिती आहे, शंभू आलता मागाशी धरला.
होय का? हात पायाला काय ते, हाताला काय, हे आलं काय, पायाला काय.
मग इथं हात सहज पोचते हो.
होय.
आता बघच तर देवदेवाचा मसाला झालाय करून, तसं आपल्याला घ्यायचंय आणखीन काय काय.
देवाचं सामान बरंच अजून. हे फक्त 20% झालंय. किती? 20%. तिकडची बोकडं आणि इकडचं मटण, आपलं हे मसाला.
बोकडं पण घेतल्यात ना?
मग काय
बोकडं पण घेतल्यात. कोंबडा?
कोंबडा पण.
कोंबडा पण घेतला का?
मग काय
मसाला पण झालाय, बोकडं पण आणल्यात, कोंबडा पण आणलाय, आता काय राहिले?
हे काहीच नाही, हे फक्त झालंय नावाला. फक्त आता ते एका जाग्यावर घरी आणायचं, ठेवायचं, ते आहे अजून.
मसाला लय भारी झालाय, मिरच्या लय तिखट आहेत बघ सागर आणलेला.
बरं काय करा तुम्ही, बसा आता आवरत पिवरत. मी आता पोरांकडे लक्ष देतो, जाऊ का?
हा.